किती वर्ष झाले? आज या ठिकाणी या काल्याची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण बबन महाराज बहिरवाल गावकऱ्यांनी 44 वर्षे हा सप्ताह अगदी गुण्या गोविंदाने इतक्या वर्षे चालवला आहे. मी आता विचारलं या गावाला सप्ते किती होतात, त्यांनी सांगितलं एकाने सांगितलं 4 आणि एकाने सांगितलं 7. तेव्हा एक सुभाषितकार असं सांगतो, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देवा नमस्कार हा केशवा प्रति गच्छति. की हा श्लोक मी का घेतला, तर या श्लोकाचा अर्थ असा आहे, कुठलंही पाणी कुठं पडू द्या, नदीला पडू द्या, डोंगरात पडू द्या, दरीत जाऊ द्या, हे घाण पाणी सगळे MIDCचे सुद्धा समुद्राने कोणाला रोखलेलं नाही. तसाच हा वारकरी संप्रदाय आहे. जातीच्या भिंती या संप्रदायाने 13व्या शतकामध्ये तोडून टाकलेले आहे. आणि म्हणून मला गावाला एक विनंती करायची, एकच सप्ताह असा एवढा मोठा करा तुम्ही, 4 सप्ते करण्यापेक्षा, लोकांचा वेळ घेण्यापेक्षा एकच सप्ताह केला पाहिजे. आमची सूचना तुम्हाला मान्य होणार नाही, मला माहीत आहे, कारण सगळ्या नद्या गोडं पाणी घेऊन समुद्राला जातात, पण समुद्राला भेटल्या की सगळ्या खाराट होत्यात. तसा हा खारट समाज आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून समाजाने अनेक गोष्टींचा विचार केला पाहिजे. मी तर आता हे गाव मोठं असल्यामुळं मी बोलणार नाही महाराज, माझं मत असं आहे, हे पारायण हेन करण्यापेक्षा प्रत्येक गावाने शाळेमध्ये सेमी इंग्लिश चालू करावा. आपल्या कारक्याला एक गाडी येतील घेऊन जातील, त्याला इंग्लिश स्कूल काय काय म्हणते मला माहीत नाही. अरे आपले पूर्वज 150 वर्षे इंग्रज घालवण्यासाठी लढले, तुम्हाला ते काय एवढं प्रेम इंग्रजीचं आले? मी इंग्रजीच्या विरोधातला माणूस नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये जेवढे कलेक्टर, PSI, DYSP, SP झाले ती मराठी जिल्हा परिषद शाळेचे झाले, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. या कार्यक्रमाचं जर वर्णन करायचं असेल तर तुकाराम महाराजांनी त्यांच्या जीवनावर एक अभंग लिहिलेला आहे. पिकली या शेंदे कडूपणे गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगी, काम क्रोध लोभ ठाईची निमाले, सर्व आनंदाची सृष्टी झाली. असं वातावरण या राम मंदिराच्या परिसरामध्ये दिसत आहे. ही जागा कोणी दिली असेल त्यांनाही धन्यवाद देतो, कारण पूर्वी फार जागा कमी होती. मोठा कार्यक्रम घ्यायचा असेल तर जागा मोठी लागती आणि म्हणून महाराजांनी जो उपदेश केलेला आहे ह्या उपदेश निश्चित प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये पाळला पाहिजे. पूर्वी भक्ती करायची अवघड होती, डोंगरावर जायचं, तपश्चर्या करायची, याग विधी काय काय करीत होते पूर्वीचे लोक, मला माहित नाही. आणि म्हणून संतांनी ही अंधश्रद्धा दूर केली. ज्ञानेश्वर सांगतात, देवाची या द्वारी उभयशाना भरी, त्याने मुक्ती चारी साधियेला. माणसाने 2 मिनिटं जरी देवाच्या दारामध्ये प्रामाणिकपणाने बेंबीच्या देठापासून जर नाव घेतलं देवाचं तर निश्चित प्रत्येक जणाजवळ माणसाच्या एक ही भक्तीची शिदोरीचं गाठोडं आपल्याजवळ राहील असं मला वाटतं. कारण संत परंपरा ह्या मराठवाड्यामध्ये त्यातली त्यात आपल्या सगळ्या भागामध्ये अनेक संत जन्माला आले. भगवान बाबा जन्माला आले, वामन भाऊ जन्माला आले, आनंद ऋषी आपल्या खेटून जन्माला आले, तनपुरे बाबा जन्माला आले, मदन महाराज आपल्याकडं जन्माला नाही आले तरी वास्तव्य त्याने आपल्याकडे केलं. अशा थोराच्या विचारातला हा परिसर आहे. तेव्हा सर्वांनी हा दुष्काळ गुन्ह्या गोविंदांनी वाटला हवा ही एक सूचना करायची. सध्याची परिस्थिती बिकट आहे. ज्या गावाला टँकर आम्ही पाठवलेत, एक पठ्ठ्या 2 किलोमीटर एकच वस्ती असती, तो म्हणतो माझ्या वस्तीवर टँकर आणलाच पाहिजे. अरे बाबा, तू टँकर मोठाले तुझ्या वस्तीवर येणार नाही, तू बैलगाडी आणि एक टिपाट भरून घेऊन जा. पण अशा पद्धतीने तुम्हाला आम्हाला हा दुष्काळ पार पाडावा लागणार आहे. आणि आम्ही पुढारी बी नाही, आम्ही तसे फायदा मोहम्मद आहे, आम्ही तोटा मोहम्मद मावशानो मुळीच नाही. आमचं इलेक्शन जवळ आले म्हणून धोंडे साहेब आले, मी आलो, बाळासाहेब आले, सगळेच आले. तुम्हाला वाटतं आम्हाला फार प्रेम हे अशातला भाग नाही. आमचं घोंगडं गुत्तय म्हणून आम्ही इथं आलो. तेव्हा मी आपल्या सर्वांना अशी विनंती करतो, मी तो विषय काढणार नाही, पण परमार्थामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा, गुण्या गोविंदाने राहावा आणि आपल्या मुलावर चांगल्या प्रकारचे महाराजांनी सांगितलं कार्य कसे असते.
आणि आईबापांचा फार विश्वास. माझ्या मावशाला मी बोललो तर राग येणार नाही. सध्याची जी मुलींची परिस्थिती काय या तालुक्यामध्ये चालू आहे, ज्याने त्याने आपल्या मुलीवर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ही गोष्ट मुलीच्या आईला माहीत असते. आई गप बसते आणि त्या बापाच्या त्यांच्या इज्जतीचा पंचनामा जर तुम्हाला करायचा असेल, मावशानो मी तळमळीने बोलतो, कारण तुम्हाला मुली आहेत, मला मुली आहेत, हा विचार प्रत्येक मातेने केला पाहिजे आणि आपली संस्कृती जतन केली पाहिजे. एवढंच या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी बोलतो. आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, संयोजकाला धन्यवाद देतो. नाही तर आम्ही दिवसात 50 शब्द लबाड बोलतो. कोणी भेटलं माझा पगार कधी चालू होईल मावशी. आता तहसीलदार साहेब म्हणलं 3500, आणि तहसीलदार साहेबाला सुद्धा माझी विनंती आहे, बरीच कार्टी आई बापाला जपत नाही, तर शहानिशा करून अशालाही पगार दिला तर चांगलं राहील, अशी तहसीलदार साहेबाला सूचना नाही पण विनंती करतो. आणि मी आपले या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. जय हरी, जय विठ्ठल.